आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी वस्त्रोद्योग राज्यमंत्री माननीय श्री प्रकाश रावजी आवाडे (आण्णा) यांची राष्ट्रीय काँग्रेसच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. सौ.रुपाली नितीन कोकणे (प्रभाग ३ ब), सौ.शकुंतला वसंत मुळीक (प्रभाग ८ अ), श्री.राजू संभाजी बोंद्रे (प्रभाग १० ब), श्री.सुनील सातगोंडा पाटील (प्रभाग १३ ब), सौ.रुक्साना आदमशाह मकानदार (प्रभाग १४ अ), इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी. सौ.किरण श्रीरंग खवरे (प्रभाग १५ ब), श्री.संजय मसाजी वेंâगार (प्रभाग १७ अ), सौ.ध्रुवती सदानंद दळवाई (प्रभाग १९ अ), श्री.राहुल प्रकाश खंजिरे (प्रभाग १९ ब), श्री.अब्राहम किसन आवळे (प्रभाग २० अ), इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी. सौ.लक्ष्मी आनंदा धातुंडे (प्रभाग २० ब), सौ.बिल्कीस तौफिक मुजावर (प्रभाग २१ ब), श्री.दिपक विठ्ठल सुर्वे (प्रभाग २३ अ), लक्ष्मी किरण पोवार (प्रभाग २४ अ), श्री.संजय महादेव कांबळे (प्रभाग २४ ब), इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी. सौ.सायली नितीन लायकर (प्रभाग २६ अ), श्री.अमरजीत राजाराम जाधव (प्रभाग २७ ब), सौ.तेजश्री अमृत भोसले (प्रभाग ३० अ), श्री.शशांक मल्हारी बावचकर स्वीकृत सदस्य, इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी.